संयुक्त कृती समितीतर्फे आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता नवीन बस स्थानक येथे एसटी कर्मचाऱ्यांतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले होते. एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे तसेच थकीत भत्ते देण्यात यावे या मागणीसाठी संयुक्त कृती समितीतर्फे आज बेमुदत धरणे करण्यात आले. या धरणे आंदोलनामध्ये जवळपास जिल्हाभरातील 4200 कर्मचारी या धरणे आंदोलनात उतरले असून मुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चेसाठी बैठक आयोजित केली होती. मात्र या बैठकीत तोडगा निघाला नसून आज एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलनाचा निर्णय घेतला असून जवळपास जळगाव जिल्ह्यातील अनेक कर्मचारी या बेमुदत धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. एसटी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलनामुळे मात्र प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत. या संदर्भात कामगार सेनेचे सहसरचिटणीस RK Patil, Maharashtra INTUC कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष नरेंद्रसिंग राजपूत, एसटी कर्मचारी विनोद शितोडे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
आम्ही राज्य शासनाला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं म्हणून अशी एक नोटीस दिलेली होती. त्या नोटीसीवर सन्माननीय मुख्यमंत्री, दोघं उपमुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली आणि 20 ऑगस्टला आमच्या राज्य शासनाप्रमाणे वेतनाची घोषणा सन्माननीय मुख्यमंत्री करणार होते. परंतु आज 3 सप्टेंबर आलं, अजूनही मुख्यमंत्री महोदयांनी त्याबाबत घोषणा केली नाही आणि म्हणून आम्ही आज संपूर्ण राज्यभर बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी राज्य शासनाप्रमाणे वेतन मिळावं म्हणून सुरू केलं आहे. आज या जळगाव विभागात जवळजवळ 4600 कर्मचाऱ्यापैकी 4200-4300 कर्मचारी स्वयंस्फूर्तीने या धरणे आंदोलनात आहे. यामुळे जी काही प्रवाशांची गैरसोय आहे, आम्ही प्रवाशांची दिलगिरी व्यक्त करतो आणि राज्य शासनाला नम्रपणे विनंती करतो, आग्रहाची कळकळीची विनंती करतो की आम्हाला राज्य शासनाप्रमाणे वेतन द्या. कारण राज्य शासनाच्या चालकाला वेगळं वेतन आणि आमच्या एसटीच्या चालकाला वेगळं वेतन असा खूप मोठा फरक हा आमच्या महामंडळात आहे. त्यामुळे इतर महामंडळासारखं राज्य शासनासारखं आम्हाला वेतन द्यावं एवढी एक आमची प्रमुख मागणी आहे आणि त्याबरोबर थकीत भत्ते द्यावी ही एक प्रमुख आमची मागणी आहे.
आज कडेकोट बंद म्हणता येईल.
आज जवळजवळ 100% बंद संपूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि त्याचे पडसाद आता उमटायला लागले. प्रवासी वाहतूक थांबलेली आहे. आमची शासनाला कळकळीची विनंती की त्यांनी तातडीने बैठक लावून आमच्या मागण्यांवर गांभीर्याने विचार करावा.
आणि याच्यात कामगार फार हिरारीने सहभाग नोंदवत आहे. आमच्या मागण्या फक्त पोटाची खळगी भरण्या इतका पगार राज्य शासनाप्रमाणे मिळावा अशी आमची मागणी आहे. मायबाप सरकारला विनंती आहे की जेणेकरून त्यांनी तात्काळ बैठक घेऊन यावर निर्णय द्यावा आणि आज आम्हाला महागाई भत्त्याचे राहिलेली थकबाकी आणि राज्य शासनाप्रमाणे वेतनवाढ मिळावी अशीच आमची इच्छा आहे. कारण की आम्हाला प्रपंच चालवत असताना ज्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे, त्यासाठी आमचं हे धरणे आंदोलन आहे. आणि या धरणे आंदोलनामध्ये कामगार स्वतःहून हेरारीने, स्वतःहून स्वयंस्फूर्तीने प्रतिसाद देत आहे. तरी मायबाप सरकारला विनंती आहे की यावर लवकर बैठक घेऊन चर्चा करून आज आमची पोटाची खळगी भरता येईल एवढा आम्हाला राज्य शासना इतका पगार द्यावा, ही आपल्या माध्यमातून विनंती करत आहे.
आज संयुक्त कृती समितीच्या वतीने संपूर्ण राज्यात धरणे आंदोलन चालू झालेलं आहे. या संदर्भात आमचे जे कर्मचारी आहेत ते संपूर्ण 100% याच्यात सहभाग नोंदवत आहेत. आज राज्यामध्ये सर्व महाराष्ट्र महामंडळामध्ये आज ST कर्मचाऱ्यांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही यापूर्वी अनेक वेळेस नोटिसा दिल्यात, अनेक वेळेस चर्चा केली, परंतु त्याच्यातनं कोणताही मार्ग निघालेला नाही. मागच्या 7 तारखेला आमचे मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झालेली होती. या बैठकीत त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की येणाऱ्या या 20 तारखेला आम्ही तुमच्यासोबत चर्चा करून हा मार्ग, हा जो काही प्रश्न हा सोडू आपण. परंतु 20 तारखेलाच नव्हे तर आज 3 तारीख येऊन गेली, तोपर्यंतही कोणत्याही प्रकारचं त्याच्यावर सोल्युशन काढलेलं नाही, कोणत्याही प्रकारची बैठक घेतलेली नाही आणि म्हणून नाईलाज असतो आम्हाला हा मार्ग आज अवलंबावा लागलेला आहे. सरकार हे सर्वांचे एक प्रकारे लाड करून राहिलं, परंतु आज 65 लाख प्रवाशांना आमचे कर्मचारी हे रोज वाहतात, परंतु या कर्मचाऱ्यांच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. वास्तविक आम्ही काही जास्तीचं मागत नाही आहे. आमचं जे काही घेणं आहे, महागाई भत्त्याची थकबाकी असेल, घरभाडे भत्त्याची थकबाकी असेल, वा इन्क्रिमेंटची आमची काही थकबाकी असेल, या थकबाकीच्या संदर्भातली मागणी आहे. आणि साधं मागणी आहे की शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आमचे वेतन असायला पाहिजे. ज्याप्रमाणे आमची मागणी आहे त्या मागणीप्रमाणे कोणताही आम्हाला प्रतिसाद दिला जात नाही आहे आणि म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. आमची कळकळीची विनंती आहे शासनाला का आता त्यांनी याची दखल घ्यावी. हा कर्मचारी जोपर्यंत त्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आता तो कामावर जाणार नाही. म्हणून हे धरणे आंदोलन हे बेमुदत आहे. ही वेळ आमच्यावर आणू नये. आमची इच्छा आहे, आमच्या प्रवाशांचे आम्हाला कोणाचे हाल करायचे नाहीत, परंतु आमची मागणी जर पूर्ण होत नसेल तर आम्हाला नाईलाज असतो या रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. ही वेळ शासनाने आणू नये अशी विनंती कृती समितीच्या वतीने करतो. मी नरेंद्र सिंह राजपूत, महाराष्ट्र इंटक संघटनेचा कार्याध्यक्ष.
कोट बंद आहे म्हणता येईल का पुन्हा?
जवळपास सकाळपासून जी सुरुवात झालेली आहे त्याला आता तीव्रता येत आहे आणि येणाऱ्या एका तासानंतर पूर्ण महाराष्ट्र 100% बंद होणार आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
विद्यार्थिनी आहे, बस स्टँडवर या ठिकाणी अडकून पडली, काय नेमकं अडचणी?
अडचणी अशा आहे, आज पाऊस चालू आहे आणि बस पण टाईमावर नाही आहे. सकाळी आम्ही म्हणजे 3 तासापासून आम्ही वाट बघतोय बसची आणि त्यांना आधी सांगितलं पण नाही की बस बंद होणार आहे की काही, काहीच माहीत नाही. आता इथे अडकून पडलो आहे, पाऊस आहे, सगळं काही, घरी कसे जा आता ही टेन्शन पडली आहे.
हाल होत आहेत का तुमचे?
खूप हाल होत आहेत प्रवाशांचे. एकतर ते टायमावर गाडी पण लावत नाही आणि अजून लावतात पण आता तर बस पण नाही आहे, संपच पुकारला आहे त्यांनी, सांगितलं पण नाही की बस आहे की काही, काहीच नाही माहीत.
कुठून आले तुम्ही?
मी नांद्रा गावावरून आले, कानर्दा नांद्रा म्हणून तिथून आले.
नाव सांगा आपलं.
चंचल दगडू सोनवणे.